नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण टॅली करणार आहोत सोन्याच्या मार्केटमध्ये भाव फलक किती स्वस्त झाले, किती महाग झाले, सराफा बाजार उघडताच भाव फलकामध्ये काय फरक पडला, शुद्ध सोनं 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट सोन्यामध्ये काय तफावत निर्माण झाली आणि चांदी ही आज काय भावाने आहे. चला तर मग महाराष्ट्राचे सोन्या चांदीचे आजचे दर आपल्याला पाहायचे आहेत. सुरुवात करूया 18 कॅरेट वजनाने. 18 कॅरेट वजन 1 ग्राम, कालचा दर होता 7,491, आजचा दर आहे 7,483, फरक 8 रुपयाचा पडल्याचं पाहायला भेटतं. वजनी 8 ग्राम, कालचा दर होता 59,928, आजचा दर आहे 59,864, 64 रुपयाचा फरक पडल्याचं पाहायला भेटतं. यानंतर मात्र 18 कॅरेट 10 ग्राम वजनी, कालचा दर होता 74,910 रुपये, आजचा दर आहे 74,830 रुपये, 80 रुपयाचा फरक पडल्याचं पाहायला भेटतं. 22 कॅरेट वजनी, यानंतर 1 ग्राम, कालचा दर होता 9,155, आजचा दर आहे 9,145, 10 रुपयांनी सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. वजन 8 ग्राम, कालचा दर होता 73,240, आजचा दर आहे 73,160 रुपये, 80 रुपयांनी सोनं उतरल्याचं पाहायला भेटतं. यानंतर मात्र 10 ग्राम वजनी, कालचा भाव होता 91,550 रुपये, आजचा भाव आहे 91,450 रुपये, 100 रुपयाचा फरक पडला. 24 कॅरेट सोनं शुद्ध वजनी 1 ग्राम, कालचा दर होता 9,988, आजचा दर आहे 9,977, 11 रुपये मागं ग्राम मागे उतरल्याचं पाहायला भेटतं. 8 ग्राम वजनी, कालचा दर होता 79,904 रुपये, आजचा दर आहे 79,816, 88 रुपयांनी सोनं उतरल्याचं पाहायला भेटतं. 10 ग्राम वजनी शुद्ध सोनं 24 कॅरेट, कालचा दर होता 99,880, आजचा दर आहे 99,770, 110 रुपयांनी उतरल्याचं पाहायला भेटतं. तर 18 कॅरेट 10 ग्राम वजनी शुद्ध सोनं 80 रुपयांनी स्वस्त झालं. 22 कॅरेट 10 ग्राम वजनी 100 रुपयांनी स्वस्त झालं, तर 24 कॅरेट 10 ग्राम वजनी 110 रुपयांनी स्वस्त झालं. आता चांदीचे भाव फलक, वजनी 1 ग्राम, कालचा दर होता 115 रुपये, आजचा दर आहे 119, 4 रुपयाची चांदीस तगडी वाढ पाहायला भेटते. 8 ग्राम वजनी चांदी, कालचा दर होता 920 रुपये, आजचा दर आहे 952, 32 रुपयाची वाढ पाहायला भेटते. 10 ग्राम वजनी चांदी, कालचा दर होता 1150 रुपये, आजचा दर आहे 1190 रुपये, 100 ग्राम वजनी चांदी कालचा दर होता 11,500, आजचा दर आहे 11,900. आणि 1 किलो कालचा दर होता 1,15,000, आजचा दर आहे 1,19,000. 4,000नी एका दिवसात चांदीचे भाव महाराष्ट्रामध्ये वाढले आहेत. आपण सुरुवात केली त्यावेळेस चांदीचा भाव होता 98,000 आणि आज चांदीचा भाव 1,19,000. यापेक्षाही मोठी गोष्ट म्हणजे मागच्याच आठवड्यात चांदीचा भाव होता 1,07,000, आज आहे 1,19,000 प्रति किलो. याचाच अर्थ सोन्याचे भाव जरी कन्सल्टेट असले तरी चांदीचे भाव झपाट्यानं वाढताना आपल्याला पाहायला भेटतात. शेअर मार्केटमध्ये जसं गुंतवणूक असते तसंच सोन्या चांदीचीही गुंतवणूक काही प्रोफेशनल लोक आपल्या फायद्यासाठी करतात आणि योग्य भाव आला की कसं विकून टाकतात. याच हिशोबानं जे आहे सोन्या चांदीचे दर ठरत असतात. आज मार्केटमध्ये सोन्यापेक्षाही जास्त चांदीला जास्त डिमांड दिसत आहे. याचाच अर्थ चांदीमध्ये इन्व्हेस्टर लोकांचा शिरकाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. तसेच सोन्यामध्येही आता हळूहळू कन्सल्टेशन फुटायची वेळ आलेली आहे. एकतर सोनं खाली जाईल किंवा वरी जाईल, याप्रमाणे सोन्या चांदीचे भाव बदलत असतात. महाराष्ट्रातील रोज सोन्या चांदीचे भाव बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.